नमस्कार मित्रांनो, सार्वजनिक आरोग्य विभागाने गर्भवती आणि 2 वर्षापर्यंतच्या बालकांचे आरोग्य सुधारण्यासाठी ‘वात्सल्य’ या नवीन उपक्रमाची सुरुवात केलेली आहे. गर्भवती, प्रसूतीपश्चात माता व 2 वर्षापर्यंतची बालके यांना दिल्या जाणाऱ्या आरोग्य सेवांचे सक्षमीकरण करण्यासाठी ही योजना आखण्यात आलेली आहे. याविषयीचा शासन निर्णयही काढण्यात आलेला आहे. आरोग्यमंत्री तानाजी सावंत यांना मेळघाट तसेच राज्यभरात दौरा करताना गर्भवतीची समस्या लक्षात आल्यानंतर यासंदर्भात योजना राबविण्याच्या सूचना त्यांनी आरोग्य विभागाला दिलेल्या आहेत. त्यानुसार ‘वात्सल्य’ ही नवीन योजना राज्यभरात लागू करण्यात येत आहे. माता आणि बालमृत्यू कमी करण्यासाठी प्रसूती दरम्यान आणि प्रसूतीनंतर माता व बाल संगोपनाच्या विविध योजना सार्वजनिक आरोग्य विभागामार्फत राबवण्यात जात आहेत. तर नव्याने सुरुवात करण्यात आलेल्या ‘वात्सल्य’ या उपक्रमाअंतर्गत गर्भवती ते शिशु 2 वर्षाचे होईपर्यंत आवश्यक सर्व गुणात्मक आरोग्य सेवांचे व्यवस्थापन करण्यात येणार आहे. या उपक्रमामध्ये प्रसूतीपूर्व आणि प्रसूतीपश्चात तसेच शिशु 2 वर्षाचे होईपर्यंत सर्व महत्त्वपूर्ण आरोग्य निर्देशकांवर सातत्यपूर्ण लक्ष ठेवून लाभार्थ्यांना आवश्यक आरोग्य सेवा देण्यात येतील. या उपक्रमामुळे कमी वजनाच्या बालकांच्या जन्माचे प्रमाण आणि जन्मजात दिव्यांग असलेल्या बालकांचे प्रमाण कमी होण्यास मदत होणार आहे. वात्सल्य उपक्रमात जननक्षम जोडपे व गर्भवती यांच्या आवश्यक चाचण्या करून अतिजोखमीच्या मातांचे निदान होईल, त्यांच्यावर लवकर उपचार केले जातील. तसेच बालकांच्या 1000 दिवसापर्यंत वाढीचे मूल्यमापन करण्यासाठी आवश्यक सेवा दिल्या जातील. तर वात्सल्य उपक्रमात काय होणार आहे ते बघूया मित्रांनो. गर्भवतींची नियमित आरोग्य तपासणी केली जाईल. कुटुंब नियोजन साधन व न वापरणाऱ्या जोडप्यांची तपासणी केली जाईल. जोडप्यांवर उपचार अन्य त्यांचे समुपदेशन केले जाईल. प्रसूतीपूर्व प्रसूतीपश्चात धोक्यांची तपासणी केली जाईल. माता बालकाला आरोग्यासाठी असलेली जोखीम तपासली जाईल. तर मातांचे वजन वाढ, बालकांची योग्य वाढ यावर नियमित देखरेख केली जाईल. सबस्क्राईब करा. धन्यवाद.